सर्वांना नमस्कार. तुम्हाला थोडीशी मी जुनी आठवण करून देणार आहे. आपण जेव्हा इयत्ता चौथीमध्ये शिकत होतो, म्हणजे एकोणीसशे शहाण्णवच्या पुढचे जे आहे किंवा चौऱ्या शा चौऱ्याण्णवच्या पुढचं दोन हजार चार परत किंवा पाच परत जे असेल, बालभारतीचे पुस्तक होतं आणि त्याच्यामध्ये अतिशय चांगले चांगले धडे होते. तसेच एक साकव धडा होता, सांकव. तसेच पुढं पाहिलं तर एक गोविंद पूल म्हणून धडा होता. तर या धड्यामध्ये एक लहान मुलगा काय करायचा, तो त्याचे वडील वारून त्या पा पावसात वाहून जातात पुरामध्ये, मग त्याला नदीच्या पलीकडे शाळेत जायचं असतं, अशी एक गोष्ट होती. ते तुम्हाला त्या गोष्टीची आज मी जाणीव करून देणार आहे की Palghar जिल्ह्यातील तलासरी तालुक्यामधील आमगाव हे महाराष्ट्रात शेवटचं टोक आहे तलासरी तालुक्यातील. तर या गावामध्ये एक प्राथमिक शिक्षक श्री सुरेश मरलो कोंढारे हे प्राथमिक शिक्षक आहेत. याने स्वतःच्या खर्चातून त्यांच्या गावामध्ये पूल बांधलेला आहे. या काळात कोणी कोणासाठी दहा रुपये खर्च करत नाही किंवा पाच रुपये खर्च करत नाही, पण लोकांना अडचण येऊ नये, लोकांना वाहतूक चांगली करता यावी, नदीच्या पलीकडे इकडे जाता येताला पाहिजे, म्हणून त्यांनी स्वखर्चातून अतिशय चांगलं काम केलेलं आहे. या त्यांच्या कामाला सलाम. तुम्हाला पुढे मी त्यांचा व्हिडिओ दाखवतोय, त्यांचा फोटो दाखवतोय. श्री सुरेश मरलो कोंढारी हे प्राथमिक शिक्षक म्हणून डोंगारी येथे कार्यरत होते, तसेच आता गिरगाव आश्रमामध्ये काम करत आहेत. विशेष म्हणजे सांगायचं झालं तर हे अतिशय गुणवंत शिक्षक आहेत. डोंगारी येथे त्यांचं आश्रमशाळेत पूर्ण शिक्षण झालेलं आहे आणि त्यांच्या बॅचमध्ये ते दहावीला प्रथम आलेलं आहे. त्यांच्या अजून तरी त्यांच्या शाळेमध्ये ऑफिसमध्ये फळ्यावरती नाव लिहिलेलं गेलेलं आहे. अजून एक त्यांची विशेष बाब सांगायची सांगितली तर ते ज्या शाळेत शिक्षण घेतलेत, म्हणजे पहिली ते दहावी, त्याच शाळेत ते प्राथमिक शिक्षक म्हणून महाराष्ट्राच्या शासनाच्या सेवेत आहेत. प्राथमिक शिक्षक म्हणून कार्य करत लागले आणि पुढे ते आता गिरगाव आश्रमामध्ये. मग त्यांनी एक अतिशय चांगले काम केलेलं आहे. आपले त्यांना असे चांगले काम करणाऱ्यांना मनापासून सलाम. हा बघा पूल, हाच तो पूल श्री श्री सुरेश कोंढारे सरांनी स्वखर्चातून तयार केलेला पूल, गावातल्या लोकांना ये जा करण्यासाठी तयार केलेला पूल. असे खूप कमी लोक आहेत ते समाजासाठी काहीतरी चांगले काम करून जातात. हे त्यांची आठवण कायमस्वरूपी लोकांच्या मनामध्ये घरकून राहो. लोकांच्या हितासाठी केलेलं त्यांनी काम.
या व्हिडिओच्या माध्यमातून श्री सुरेश कोंढारे, आमगाव ठाकर पाडा, तालुका तलासरी, जिल्हा Palghar यांच्या वाडी व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांना सत्कार करू आणि असंच चांगलं कार्य करत त्यांनी राहावं. आणखी एक तुम्हाला एक व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की दोन हजार पंधरा सोळा मी त्यांच्यासोबत आश्रमशाळेमध्ये एक वर्ष काम केलेलं आहे. खूपच चांगले हुशार व्यक्तिमत्व असे या सुरेश कोंढारे सरांना पुढील वाटचालीसाठी आणि चांगले कार्यासाठी देवाने चांगली शक्ती द्यावं आणि त्यांच्या हातून असं चांगले कार्य होत राहू. जय हिंद, जय भारत.